पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. कल्याणात देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एका आरोपीला कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांनी अटक केली आहे. कल्याणच्या नेतिवली चक्कीनाका परिसरात एक इसम देशी बनावटीच्या पिस्तूल व काडतुसे बाळगत असल्याची माहिती कल्याण क्राईम ब्रांचला मिळाली होती. या माहितीच्या आधारे कल्याण क्राईम ब्रांचच्या पथकाने सापळा रचत एका तरुणाला बेड्या ठोकल्यात. बिंदास म्हात्रे असं या तरुणाचं नाव असून त्याच्या घरातून एक देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसाची पुंगळी असा 62 हजारांचा शस्त्रसाठा जप्त केलाय. या प्रकरणी बिंदास म्हात्रे विरोधात कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याने हे पिस्तूल कुठून व कशासाठी आणले होते याचा तपास पोलीस करतायत.
आमच्या मिथुन राठोड म्हणून आमच्याकडे काम करणारे अंमलदार आहेत, त्यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली की बिंदास म्हात्रे म्हणून जो एक इसम आहे 36 वर्षाचा, त्याच्याकडे एक देशी गावठी कट्टा आहे आणि पिस्टल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याचा हाऊस सर्च घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन राऊंड आणि एक काडतूस असं मिळालेलं आहे आणि तीन बॅरल मिळालेले आहेत. आम्ही त्याला कल्याण कोळसेवाडीच्या हद्दीमधून पकडलेला आहे, चक्की नाक्याच्या इथून, आणि त्याच्या पार्श्वभूमीचा सध्या तपास चालू आहे, प्राथमिक तपास चालू आहे. अजून काही त्याच्या बाबतीतची पूर्ण माहिती नाही आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल. बाबतीत तपास चालू आहे. आम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन आहे त्याच्या बाबतीत की कुठून आणलेलं आहे ते, तर त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे.